तर खूप जणांना आहे ना आपल्या फोटोशॉपमध्ये ना फॉन्ट ॲड करायला खूप जास्त प्रॉब्लेम येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आपल्या फोटोशॉपमध्ये फॉन्ट ॲड कसं करायचं ते शिकवणार आहे. तर काय करायचं आहे, फक्त आपल्या ज्या फोल्डरमध्ये तुमचं फॉन्ट आहेत ना त्या फोल्डरमध्ये यायचं आहे आणि कंट्रोल ए दाबायचं आहे, म्हणजे ऑल सिलेक्ट होईल. त्यानंतर राईट क्लिक करायचं आहे आणि install install for all users या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं फॉन्ट ॲड होऊन जाईल. जर तुम्हाला हा ऑप्शन दिसत येत नसेल ना ऑल सिलेक्ट केल्यावर, तर काय करायचं आहे, ऑल सिलेक्ट करायचं आहे कंट्रोल ए दाबून. त्यानंतर आपल्याला आपलं फॉन्ट कॉपी करायचं आहे आणि इथं टाईप here to सर्चमध्ये यायचं आहे. इथं सर्च करायचं आहे आपल्याला कंट्रोल पॅनल. कंट्रोल पॅनलमध्ये जायचं आहे, फॉन्ट्समध्ये जायचं आहे आणि फक्त इथं राईट क्लिक करून पेस्ट करायचं आहे ऑल फॉन्ट. त्यानंतर तुमचं जेवढे पण तुम्ही कॉपी केलेलं असेल सगळे फॉन्ट इथे आपल्या फोटोशॉपमध्ये ॲड होऊन जातील.